नमस्कार मंडळी, मी मेघा, मेघाज इझी रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे.
तर मंडळी, तुमच्यासाठी आज एक छानशी रेसिपी घेऊन आलेली आहे. गाजरचा हलवा आपण नेहमीच बनवतो, पण अशा पद्धतीने एकदा त्याची नवीन रेसिपी ट्राय करून बघा. त्याच्यासाठी मी इथं 2 गाजर घेतलेले आहेत, मीडियम साईजचे आहेत. तर आता आधी आपण याची साल काढून घेऊयात. गाजर धुवून घ्यायचं, पुसून घ्यायचं आणि त्याच्यानंतर त्याची साल काढून घ्यायची. आता हे दोन्ही गाजर मी साल काढून घेतलेले आहेत. त्यानंतर अशा प्रकारची जी बारीक किसणी असते त्याने हे आपल्याला किसून घ्यायचं आहे. तर इथं तुम्ही बारीक किसणीचा यूज केला तर आपला जो पदार्थ आहे तो लवकर बनेल आणि जास्त गाजरचा क्रंचही लागणार नाही. त्याच्यामुळे मी अशा पद्धतीने बारीक किसणीने किसून घेते. तर बघू शकता की छान बारीक किसलेला आहे. त्यानंतर हे जे आपण गाजरचा किस काढला होता तो मोजून घ्यायचा आहे. तर मी इथं 1 कप इतका गाजरचा किस घेतलेला आहे. मी इथं आखरी दूध घेतलं होतं, म्हणजे जे गरम केलेलं नाही ते 0.75 लिटर घेतलं होतं, ते उकळायला ठेवलेलं आहे. त्यानंतर एक कढई घेतली. कढईमध्ये फक्त आपल्याला इथं 2 चमचे तूप घ्यायचं आहे, म्हणजे अगदी कमी तुपामध्ये हा छान असा पदार्थ तयार होतो. तर त्याच्यामध्ये हे आपण घेतलेले 1 कप गाजराचा किस घालायचं आणि एक 3-4 मिनटं हे आपल्याला असंच तुपावरती परतवून घ्यायचं आहे. तर जसं आपण गाजरच्या हलव्यामध्ये मस्त असं गाजर परतवून घेतो तसं हे तुपामध्ये परतवून घ्यायचं, म्हणजे ह्याचा कच्चापणा निघून जातो आणि छान असा पदार्थाला सुगंध येतो. तर गाजर आपण एक 3-4 मिनटं असंच सतत परतवत राहायचं आहे. 1-2 तास अगोदर मी इथे 4 चमचे आंबेमोहर तांदूळ आणि 10 काजू, 4 बदाम असं सर्व भिजत घातलं होतं. तांदूळ वासाचा घेतला की आपल्या पदार्थाला छान सुवास येतो, त्यामुळे मी इथं आंबेमोहर वापरलेला आहे. तुम्ही कोणताही सुगंधित तांदूळ वापरू शकता, इंद्रायणी किंवा बासमती कोणताही तांदूळ वापरू शकता. जो आपण खिरीला वापरतो तो वापरायचा. त्यानंतर मी 2 काजू 2 बदाम साईडला ठेवले. राहिलेले काजू आणि तांदूळ बारीक करून घ्यायचा आहे. हे आपल्याला अगदी रवाळ टेक्स्चरवरती बारीक करायचं आहे, खूप पण ह्याची पेस्ट करायची नाही आपल्याला. हे बारीक करताना एक 4 चमचे पाणी घालायचं आणि मस्त असं वाटून घ्यायचं. तर बघू शकता इथं हे मी फार बारीक केलेलं नाही, अगदी रवाळ टेक्स्चर आलेलं आहे, परफेक्ट झालं आहे.
आता इथं जे आपण काजू बदाम साईडला ठेवले होते ते अशा पद्धतीने बारीक कट करून घ्यायचं. भिजवल्यामुळे हे कट करायलाही अगदी सोपं जातं. गाजरही छान भाजून झालेले आहेत. ते मिक्स करून परत झाकण लावून परत 1 मिनिटांनी परत मिक्स करायचं. अशा पद्धतीने मी हे 5-6 मिनटं छान भाजून आणि वाफ काढून घेतलेलं आहे. गाजर एकदम मऊसूद झालं आहे. त्याच्यानंतर आपण जे काही ड्रायफ्रूट कट करून घेतले ते याच्यामध्ये घालायचे आणि तेही 1 मिनिटभर परतवून घ्यायचे. त्यानंतर बघू शकता दूधही उकळून थोडंसं कमी झालेलं आहे. हे अर्धा लिटर इतपत झालेलं आहे आता. त्यानंतर मी गॅस बंद केलेला आहे. आपण जे काही ड्रायफ्रूट कट करून ठेवले होते ते टाकल्यानंतर 1 मिनिटभर झालेलं आहे. ड्रायफ्रूट ही आपले छान तुपावर परतले गेलेत. आता आपण याच्यामध्ये दूध ॲड करायचं. जे दूध होतं ते मी सर्व याच्यामध्ये ॲड करणार आहे, पण तुमच्यासाठी मी मेजरमेंट दाखवते. तर इथं हे दूध 2 कप भरलेलं आहे आणि वरती अगदी थोडंसं दूध राहिलेलं आहे. एक 2-3 चमचे दूध असेल इतपत असेल, तर ते मी सर्व दूध त्यामध्ये ॲड केलेलं आहे. इथं तुम्ही अर्धं दूध आणि अर्धं पाणी वापरलं तरीही चालू शकतं, पण इथं दूध होतं माझ्याकडे म्हणून मी सर्व दूध वापरलेलं आहे. आणि दूध वापरल्यामुळे काय होतं, असं आटवून वापरल्यामुळे एकदम माव्यासारखी टेस्ट येते. त्यामुळे इथं मी दूध थोडंसं आटवून घेतलं आणि वापरलेलं आहे. त्यानंतर इथं मी जे आपण काजू आणि तांदळाची पेस्ट केली होती ती घातली. पेस्ट म्हणजे आपण दाणेदार रवा टेक्स्चर बनवून घेतलं होतं त्याचं, ते घातलं आणि हे सर्व मिश्रण मिक्स करून घेतलं. नंतर झाकण लावून हे शिजू द्यायचं आहे. मी इथं तुम्हाला वेलची पूड करण्याची एकदम सोपी ट्रिक शेअर करणार आहे. त्याच्यासाठी मी 3 वेलचीमधल्या इथं बिया घेतल्यात आणि अगदी थोडीशी एक अर्धा चमचा साखर घेतलेली आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला हे लाटण्याने मॅश करायचं आहे आणि हे अगदी इझिली होतं. ते कुटण्यापेक्षा किंवा मिक्सरमध्ये बारीक करताना काय होतं, थोड्या वेलचीची पूड होत नाही. तर मी नेहमी फ्रेश असं बनवत असते आणि ते अशा पद्धतीने बनवते. अगदी 1 मिनटात छान अशी वेलचीची पूड तयार होते. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा ही ट्रिक. 1-2 मिनिटांनी हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. काय होतं, आपण याच्यामध्ये तांदळाची पेस्ट वापरलेली आहे तर ती खाली लागू नये म्हणून आपल्याला हे मध्ये मध्ये मिक्स करत राहायचं आहे.
तर इथं 7-8 मिनटं झालेली आहेत. खीर आपली मस्त अशी शिजलेली आहे. तर बघू शकता छान दाटसर अशी आपली खीर शिजलेली आहे. तर आम्हाला अशा पद्धतीने दाटसर खीर आवडते, त्यामुळे मी दुधाचं प्रमाण अगदी कमी घेतलं होतं. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याच्यामध्ये अजून थोडंसं दूध किंवा पाणी ॲड करू शकता 1 कपभर. त्यानंतर मी इथं वेलची पूड घातलेली आहे. बघू शकता किती सुंदर अशी आपली खीर झालेली आहे. गाजरमुळे मस्त असा कलर आलेला आहे. आता याच्यामध्ये मी गूळ घालत आहे. 1 कप गूळ घातलेला आहे. तुम्ही साखर वापरणार असाल तर इथे 0.75 कप साखर वापरू शकता. आणि मी आता गूळ वापरायच्या अगोदर गॅस बंद केला आणि त्यानंतर गूळ घालून हे मिक्स करून घेत आहे. कारण काय होतं, आपण दूध वापरलेलं आहे, त्यामुळे गूळ वापरलं आणि उकळलं की मग खीर फाटण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे मी गॅस आधी बंद करून घेतला आहे आणि त्याच्यामध्ये 1 कप गूळ घातला आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. खीर गरम असल्यामुळे गूळही लवकर वितळला जातो, फक्त आपण त्याला मिक्स करत राहायचं. बघू शकता इथं मस्त आपली खीर झालेली आहे, एकदम छान. आणि गूळ घातल्यामुळे थोडीशी हलकी अजून पातळी झाली, पण थंड झाल्यानंतर ती थोडीशी घट्ट होते, त्यामुळे एकदम रबरबीत रबडीदार अशी खीर तयार आहे. आणि याच्यामध्ये आपण गूळ, गाजर, तांदूळ हे वापरले, सर्व एकदम हेल्दी आहे आणि टेस्टला तर अप्रतिम लागते. टेक्स्चर बघू शकता तुम्ही किती सुंदर आलेलं आहे, खूप मस्त लागते. तर तुम्ही नुसती गाजरची किंवा तांदळाची खीर करण्यापेक्षा अशा पद्धतीने कॉम्बिनेशनमध्ये एकदा ट्राय करून बघा आणि आवडलं तर नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त खा, स्वस्त राहा.